श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली mom's kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण आमरसपुरीची Recipe बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी 3 आंबे घेतलेले आहेत. ते 15 ते 20 मिनटं थंड पाण्यामध्ये भिजत ठेवलेले. त्यानंतर आपण ते पाण्यामधनं काढून घ्यायचे आहेत. पुन्हा स्वच्छ कपड्याने ते पुसून घ्यायचे. त्यानंतर सुरीने आपण त्याचा वरचा भाग या पद्धतीने काढून घ्यायचा आहे. पुन्हा असा काप लावून घ्यायचा आहे. पुन्हा आपण त्याला उभे असे काप लावून घ्यायचे आहेत. उभे काप लावून झाल्यानंतर पुन्हा आडवेही काप लावून घ्यायचे आहेत. म्हणजे या पद्धतीने त्याचे छोटे छोटे पीसेस तयार होतील. त्यानंतर आपण ते चमच्याने व्यवस्थित असे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण आंब्याचे काप काढून घेतले की अजिबात आंब्याच्या सालीला अजिबात गर राहत नाही, व्यवस्थित असं सर्व गर निघतो. याच पद्धतीने आपण सर्व आंबेचे काप करून त्याचे छोटे छोटे पीसेस तयार करून घेणार आहोत. त्यानंतर साईडच्याही कडा आपण सुरीने या पद्धतीने काढून घ्यायचे आहेत. आपण या पद्धतीने छोटे छोटे काप केल्यामुळे aamras आपला पटकन तयार होतो व आमरसमध्ये अजिबात कोणतेही पीसेस आंब्याचे राहत नाहीत. एकदम स्मूथ असं पेस्ट तयार होते. आता आपण सर्व आंब्याचे पीसेस याच पद्धतीने काढून घेतलेले आहेत व aamras काळा पडू नये यासाठी आपण aamras तयार करताना यामध्ये आईस क्यूब घालायचे. त्यानंतर आंब्याच्या गोडीवर आपण इथे 5 ते 6 चमचे पिठी साखर घातलेली आहे. त्यानंतर आईस क्यूब घातलेले आहेत व पाऊण चमचा सुंठ पावडर घातलेली आहे. सुंठ पावडर घातल्यामुळे aamras कितीही खाल्ला तरी पोटाला कसलाही त्रास होत नाही. तुम्ही बघू शकता की ते मस्त आपला aamras तयार झालेला आहे व आईस क्यूब घातल्यामुळे aamras काळाही पडत नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त दाटसर असा घट्ट aamras तयार झालेला आहे व रंगही किती मस्त आलेला आहे. आता आपण पुरीसाठी कणिक मळून घ्यायचे. एका ताटामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. त्यानंतर पाऊण वाटी रवा घालायचा आहे, बारीक रवा. त्याच वाटीने आपण 6 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण थोडं थोडं पाणी घालून घट्ट अशी ही कणिक मळून घ्यायची आहे. कणिक अजिबात पातळ करायची नाही व आपण रोज चपातीला मळतो, पोळीला मळतो तशीही मळायची नाही, घट्ट मळायची आहे. व रवा घातल्यामुळे आपल्या पुऱ्या खाईपर्यंत अशा फुगलेल्याच राहतात व व्यवस्थित अशा सर्व बाजूने फुगतात.
आता आपण ही कणिक व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे. तर आपली कणिक मळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता या पद्धतीने घट्ट अशी कणिक आपण मळून घ्यायची आहे. त्यानंतर ही कणिक आपण एका बाउलमध्ये 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायची आहे, म्हणजे आपण जो रवा घातला आहे तो व्यवस्थित फुगेल. 10 मिनिटांनंतर पुन्हा आपण झाकण काढून ही कणिक व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे. व दुसरीकडे आपण गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. कणिक ही चांगली मळून घ्यायची आहे एकसारखी अशी, म्हणजे आपल्या पुऱ्या एकदम व्यवस्थित अशा तयार होतात आणि ह्या पुऱ्या अजिबात तेलकटही होत नाहीत. आता आपल्याला पाहिजे त्या आकाराचे या कणकीचे छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण त्या गोळ्यांना थोडंसं पिठाचा हात लावून हे लाटून घ्यायचे आहेत. आपल्याला पाहिजे त्या आकाराची छोटी पोळी तयार करून घ्यायची आहे. व तुम्ही जर आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. याच पद्धतीने सर्व पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. आता आपलं तेलही गरम झालेलं आहे, पुरी लाटून झालेली आहे. आता आपण त्या तेलामध्ये पुऱ्या व्यवस्थित सोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आलटून पालटून दोन्हीही बाजूनी त्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त आपल्या पुऱ्या टम्म फुगलेल्या आहेत. त्याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेणार आहोत, दोन्हीही बाजूने आलटून पलटून असं. सर्वच पुऱ्या आपल्या टम्म फुगलेल्या आहेत, अजिबात कोणत्याही पुरी हे झालेली नाही व तेलकटही झालेली नाही. तुम्ही बघू शकता किती मस्त आपल्या आमरसपुरीची Recipe तयार झालेली आहे. ही Recipe तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन Recipe पाहण्यासाठी आपल्या mom's kitchen food चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही, वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.